नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघत आहात हिरव्या मिरचीची झणझणीत आणि चमचमीत अशी चटणी बनवलेली आहे आपण. आणि ही चटणी ठेचा, येस I बोलते ठेचा, हे हा ठेचा आपण कसा बनवलेला आहे तो स ती सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, भरपूर कामाची डिश आहे, पाच मिनिटात होणारी डिश आहे, जास्त काही वेळ लागत नाही, तर गृहिणींसाठी भरपूर इम्पॉर्टंट आहे. तर चला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण इकडे घेतलेले आहे शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, मीठ आणि जिरे घेतलेले आहे. तर हे तुम्ही बघू शकता आपण इकडे घेतलेलं आहे, अ, एक चम्मच, अ, हळद घेतलेली आहे, अ, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, अर्धा चम्मच सॉरी एक चम्मच आपण जिरे घेतलेला आहे आणि कोथिंबीर तर आपण भरभरून टाकणार आहे. लसणाने तर एकदम मस्त असा फ्लेवर येतो तर, आणि शेंगदाणे त्याला एकदम अशी बोलतात ना थिकनेस, कन्सिस्टन्सी, बॉडी देतात त्या डिशला. तर ही डिश भरपूर उपयुक्त राहणार आहे ज्या गृहिणी घरी, अ, म्हणजे ज्या कामाला जातात तर त्यांच्यासाठी फटाफट होणारी अशी डिश आहे. तर आपण सर्वप्रथम आपण काय केलं आहे, कढईमध्ये हे इन्ग्रेडियंट्स भाजून घ्यायचे. ओके, तर आपण लसूण टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि हे आपण पहिलं भाजून घ्यायचं आहे, फ्राय नाही करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. एकदम अशी गावरान अशी चमचमीत आणि झणझणीत ठेचा जो असतो तोच आपण बनवणार आहे. आणि ह्या ठेच्याची अशी का बोलतात ना की हे आहे, इम्पॉर्टन्स आहे की, अ, तुम्ही हा भरपूर दिवस स्टोअर करू शकता आणि, अ, तुम्ही हा टिफिनला देऊ शकता जर काही नसेल भाजीसाठी, तर भरपूर उपयोगी असते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर एनी टाईम जातं. तर आपण हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे एकत्र करून आता थोडंसं त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि कोणाकोणाला शेंगदाण्याची चटणी असो, असा हिरव्या मिरचीचा ठेचा असो, अशी टेस्ट आवडते त्यांनी जरूर कमेंट करायला विसरू नका. आणि Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ते फ्री आहे. प्लीज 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 सपोर्ट करा Mumbaikar Aai चॅनलला. तर आपण हे आता मिक्सर ग्राइंडरमधून मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम ग्राइंड करून घ्यायचं आहे, बारीक आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण मिक्सर ग्राइंडर भांड्यामध्ये आपण हे सारे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत, जिरे टाकलेले आहेत, शेंगदाणे आहेत, हिरवी मिरची. तर तुम्ही बघू शकता हे आपलं असं प्रोडक्ट दिसत आहे. बारीक करून घेतलेलं आहे आपण लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, जिरे. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत. तर चला आता आपली तिसरी स्टेप असणार आहे, ह्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तर कढईमध्ये आपण मस्तपैकी तेल घेतलेलं आहे. तर एस्पेशली आपण ही राईच्या तेलामध्ये करत आहोत. आणि, अ, हे बघा आपण सुरुवातीला त्याला हळद टाकलेली आहे. आणि ही पद्धत आम्ही आमच्या घरी कशी बनवतो ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि जास्त काहीच केलेलं नाही, मिक्सर ग्राइंडरमधला जो मसाला आहे, जे ठेचा होता तोच आपण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, बाकी काहीच ॲड केलेलं नाही आहे. आणि हे सर्व इन-, अ, इन्ग्रेडियंट्स जे असतात आपल्या घरी अवेलेबल असतात, बाहेरचं दुसरं काहीच फॅन्सी इन्ग्रेडियंट्स आपण इकडे टाकलेलं नाही आहे. तर जरूर जरूर ही डिश करून बघा आणि पाच मिनिटात होणारी डिश आहे. हे बघा मस्तपैकी झाली का नाही तयार.
मस्त शेंगदाणे फ्राय झालेले आहे, हिरवी मिरची फ्राय झालेली आहे, लसूणनी चांगला टेस्ट येतो, एकदम मस्त सुगंध आणि तोंडाला पाणी आणणारी डिश आहे. तर काहीतरी स्पायसी खायची पण इच्छा होत असते ना, तर ही क्रेविंगसाठी आपण बनवलेली आहे. तर कोणाकोणाला स्पायसी फूड आवडतं त्यांनी नक्की कमेंट करायला विसरू नका. आता ही आपण साईड डिशमध्ये काढून घेतलेली आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे, मस्तपैकी हिरवी गार डिश झालेली आहे. हिरव्या मिरचीमुळे तो कलर आलेला आहे, कोथिंबीरमुळे तो कलर आलेला आहे आणि ते शेंगदाण्याचे थोडे थोडे ते कण दिसत आहेत ना, त्यांनी तर मस्त अशी बॉडी येते आणि ते दातामध्ये लागतात ना तसं तोंडाला पाणी सुटतं. तर जरूर भाकर आणि चपातीबरोबर एनी टाईम जाणारी डिश आहे आणि ज्या गृहिणी कामा कामावरती जातात आणि ज्यांना टाईम नसतो त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. फटाफट होणारी डिश आहे, घरच्यांसाठी टिफिनला तर परफेक्ट डिश आहे. तर जरूर करून बघा. Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तर भेटूया असेच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.